रायगड जिल्ह्यातील चार मतदारसंघावर शेकापक्षाचा दावा, ठाकरे गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न.
सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पत्रकार परिषद.
रायगड जिल्ह्यातील चार मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाने दावेदारी ठोकली आहे. उरण, पनवेल, पेण, अलिबाग या मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाने विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दावा केला असून ठाकरे गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न शेतकरी कामगार पक्षाकडून केला जातोय. उरण मतदारसंघात ठाकरे गटाची ताकद आहे. त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे निवडणूक लढवण्यासाठी तयारी करताना दिसून येत आहेत. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.